नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रीवियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक 24 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे जी परीक्षा आहे ते TCS पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता जिल्हा न्यायालय भरतीचे प्रीवियस इयर्सचा क्वेश्चन पेपरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमरावती. तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा अमरावती या जिल्ह्यात आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, धम्मगिरी विपश्यना केंद्र नाशिक जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इगतपुरी. तर धम्मगिरी विपश्यना केंद्र हे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी या तालुक्यामध्ये आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणती ऐतिहासिक वास्तू ही नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रंगमहाल. तर रंगमहाल हे ऐतिहासिक वास्तू नाशिक जिल्ह्यातील चांदवड या तालुक्यात आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोल्हापूर रत्नागिरी या मार्गावर खालीलपैकी कोणता घाट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आंबा घाट. तर कोल्हापूर रत्नागिरी या महामार्गावर आंबा घाट आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वैतरणा. तर वैतरणा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणते शहर आसाम राज्याची राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दिसपूर. तर दिसपूर हे शहर आसाम राज्याची काय राजधानी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नंदुरबार. तर तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, शिवजयंती व गणेश जयंती हे उत्सव कोणी सुरू केले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळक यांनी शिवजयंती व गणेश जयंती हे उत्सव काय सुरू केलेले आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित केले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नागपूर. तर महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन हे नागपूर या शहरात काय आयोजित केले जात आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे सीमा भौगोलिकदृष्ट्या नाशिक जिल्ह्याला काय लागून नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नंदुरबार. तर नंदुरबार या जिल्ह्याची सीमा भौगोलिकदृष्ट्या नाशिक जिल्ह्याला काय लागून नाही. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, दक्षिण गंगा समजल्या जाणाऱ्या गोदावरी नदीच्या काठावर कोणते शहर वसलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लातूर. तर दक्षिण गंगा समजल्या जाणाऱ्या गोदावरी नदीच्या काठावर लातूर हे शहर काय वसलेले आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रमेश बैस. तर महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल हे रमेश बैस हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, सन 2023 ह्या वर्षीचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वहिदा रहमान. तर सन 2023चा दादासाहेब फाळके पुरस्कार हा वहिदा रहमान यांना काय मिळालेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, आदित्य L1 ही अवकाश मोहीम कोणाचे अध्ययन सुरू करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सूर्य. तर आदित्य L1 ही अवकाश मोहीम सूर्य या अध्ययनाची काय अवकाश मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर लहान मुलांमध्ये रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जीवनसत्व अ. तर लहान मुलांमध्ये रातांधळेपणा हा जीवनसत्व अ या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.